जळगाव जिल्ह्यातील जीवनवाहिनी म्हणजे गिरणा नदी आज इशारा पातळीवर वाहत असून मन्याड व गिरणा नदीतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असल्यामुळे धरणातून अजून पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता वर्तवली जात असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
मना पावना मालेगावना मला मुंबई फिरायला धावना. मना पावना मालेगावना मला मुंबई फिरायला धावना.